नमस्कार आणि जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो. तर शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला एक उपकरण आपल्या शेतात कसं तयार करायचं ज्याद्वारे आपण मोटर पण जळाली का नाही ते चेक करू शकतो, त्यानंतर स्टार्टर खराब आहे का ते पण चेक करू शकतो, आणि जे आपलं सप्लायला वायर आलेलं असतं ते कुठं <clears throat> तरी बस्ट झालेलं असतं त्यावेळेस आपण फार टेन्शनमध्ये येतो किंवा नेमकं काय झालंय, कारण मोटर पण ओके आहे, स्टार्टर पण ओके आहे, पण मोटर चालू होत नाही, तर त्यावेळेस आपल्याला वायर पण ह्या उपकरणानं चेक करता येते. तर हे पाहू शकता मित्रांनो, हा दोनशेचा काचेचा बल्ब आहे आणि हे वायर असं याला जोडलेलं आहे, पाहू शकता हे कसं केलं ते. आणि हे एक सिंगल वायर आहे, तर याला सिरीज बल्ब असं म्हणतात मित्रांनो. तर याच्याऐवजी आपण शंभरचा पण बल्ब वापरू शकतो, चाळीस वॅटचा पण बल्ब हा काचेचाच असणं गरजेचं आहे, एल ई डी बल्ब वगैरे चालत नाही याला. तर आता पाहूयात आपण मोटर जळाली हे कसं चेक करायचं, स्टार्टर कसं चेक करायचं आणि वायर बस्ट आहे का नाही. कारण आपले वायर जे असते तीन फेज असतात, त्या तीन फेजमधले एखादा जरी वायर जरी बस्ट असेल तर आपली मोटर सुरू होणार नाही, एक फेज कट होईल, त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर चला मी दाखवतो तुम्हाला. तर मित्र शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्या इतर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत नाही तोपर्यंत तुम्हाला याबद्दल पूर्ण माहिती मिळणार नाही. तर चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा आपला डिस्ट्रीब्युशन बोर्ड, इथं आमच्या बोरचं स्टार्टर बसवलेलं आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला पहिल्यांदा तात्पुरते अर्थिंग तयार करावी लागेल. त्यासाठी हे पहा, मी एक लोखंडी ही छन्नी आहे, तर तुम्ही लोखंडी किंवा दुसरे इतर लोखंडी लोखंडी सळी किंवा हे वापरू शकता. हे हे पाहू शकता, इथं थोडंसं पाणी टाकून ओलं केलेलं आहे आणि ही तार अशी जोडलेली आहे याला. जे सिंगल वायर आहे त्याची ही तार जोडलेली आहे, तर हे पाहू शकताय. तर आता मी तुम्हाला हा सिरीज बल्ब कसा लागतो ते चेक करून दाखवतो. तर आता एक वायर आपण ह्या फेजमध्ये घातलेला आहे. तर पाहू शकता हा बल्ब पेटलेला आहे. या अर्थिंग तात्पुरती असल्यामुळे बल्ब कमी लागतोय, पण आपलं काम याच्यावर होऊ शकतं. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा चेक करणार आहोत मोटर जळाली का नाही ते कसं चेक करायचं. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा हे फ्यूज काढून घ्यावे लागतील.
आपण हे तिन्ही फेज काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण ही मोटरची वायर स्टार्टर पासून सोडवणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण ही मोटरची तीन वायर स्टार्टर पासून सोडून घेतले आहेत, तर ते तिन्ही एकत्र करायचे आहेत. त्यानंतर हा जो सिरीज बल्ब आहे आपले दोन वायर आहेत, तर त्यातलं एक वायर याला जोडायचा आहे. तर तिन्ही वायरला आणि हा वरून आलेला सप्लाय आहे मित्रांनो डीपीतून, तर तिथं आपल्याला चिटकून बघायचं आहे. तर फक्त इथं असं बारीक चुरचूर करतंय मित्रांनो, पण बल्ब लागत नाही. तुम्हाला बारीक आवाज पण येत असेल, पाहू शकता एक बारीक बारीक ठिणग्या उडत आहेत, पण फार लहान आहेत, उजेडामुळे दिसणार नाहीत त्या. तर मित्रांनो, ही पद्धत फक्त बोरला आणि पाणबुडीला आपण मोटर जळाली का नाही हे चेक करू शकतो. वरची जी मोटर असते ती मोटर अशा पद्धतीने चेक करता येणार नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ त्याचा बनवेन. तर मित्रांनो, चला आता आपण स्टार्टर चेक करूयात. तर मित्रांनो, आता आपण स्टार्टर चेक करूयात. तर हे पाहू शकता, हे हे तात्पुरते अर्थिंग केलेली एक वायर आहे, ते बाजूला ठेवूयात जरा आपण. आणि हा जो सिरीज लॅम्प आहे त्या सिरीज लॅम्पचा एक टोक आपल्याला फेजमध्ये घालायचा. तर हे झालं अर्थिंगचा आणि ह्या सिरीज लॅम्पचं एक टोक. तर आता ते पाहू शकताय स्टार्टर चेक करायचं आहे. तर हा बल्ब पेटलाय म्हणजे आपला स्टार्टर ओके आहे. त्यानंतर तर या प्रकारे आपण स्टार्टर चेक करू शकतो. आणि लास्ट आपली ही जी कॉईल असते ती कॉईल पण आपल्याला याद्वारे चेक करायची आहे. त्यानंतर हे तर शेतकरी बांधवांनो, आता सिरीज बल्बच्या साहाय्याने आपण वायर कसं चेक करायचं ते पाहूयात. तर हा जो बल्ब आहे या बल्बचं एक टोक आपण ह्या सॉकेटमध्ये बसवूयात आणि दुसरं हे सिंगल वायर होतं त्याचं पण टोक या सॉकेटमध्ये बसवायचं. तर त्याप्रमाणे आपला हा सिरीज लॅम्प तयार झाला. पाहू शकता हा बल्ब लागलेला आहे. तर आता वायर कसं चेक करायचं तर हे पाहू शकता हा आपल्याकडे बंडल आहे. तर ह्या लालचं आणि ह्या लालचं टोक एकत्र करायचं, तर हा बल्ब लागलेला आहे, पाहू शकताय. वर घेतो जरा.
त्यानंतर हा ब्लॅक आणि हा ब्ल्यू. जर समजा वायर अंथरलेला असेल आणि लांब अंतरावर असेल तर त्यासाठी काय करायचं, तर जे शेवटचं टोक आहे, शेवटचं टोक म्हणजे जिथं आपण सप्लाय देतो तिथले तिन्ही वायर असे एकत्र करायचे. एकत्र करून साईडला टाका आणि त्यानंतर अशा पद्धतीनं आपण चेक करू शकतो. तर मित्रांनो, हा सिरीज बल्ब आहे, तर हा प्रत्येक शेतकऱ्यासाठी अत्यंत उपयोगी आहे आणि प्रत्येकानं याचा वापर आपल्या शेतातील नव्याण्णव टक्के टेस्टिंग या सिरीज बल्बवर होते. तर बारीक सारीक लहान गोष्टी असतात, स्टार्टर चेक करणं म्हणा, मोटर जळाली की नाही ते चेक करणं म्हणा, वायर चेक करणं, त्यासाठी आपण इलेक्ट्रिशियनला बोलवतो. शेतकरी बांधव पण इलेक्ट्रिशियन वेळेवर येत नाहीत त्यांच्या कामानिमित्त किंवा चिल्लर काम असतं त्यामुळं, तर त्यावेळेस आपली फार गैरसोय होते. तर त्यासाठी हा बल्ब ह्या प्रकारचा अशा प्रकारे तुम्ही अवश्य बनवून घ्या.
इथं.
तुम्ही ह्या प्रकारचा सिरीज बल्ब तर तुम्ही ह्या प्रकारे हा सिरीज लॅम्प अवश्य बनवून घ्या. हा आपल्या शेतात नव्याण्णव टक्के कामाला येतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण इथून पुढे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील, आपण आपल्या चॅनलवर बऱ्याच प्रकारचे असे व्हिडिओ टाकतो की जे आपल्या घरगुती उपकरणं असतात इलेक्ट्रिकलची किंवा शेतातील बऱ्याच अडचणी असतात लाईटच्या संदर्भातील, त्या सोडविण्याचा आपण मनोपूर्वक प्रयत्न करत असतो. तर त्या सोडवी सोडविण्यासाठी जे काही उपाय आहेत, ज्या काही ट्रिक्स आहेत, आयडिया आहेत, त्या आपण या व्हिडिओमध्ये टाकलेल्या असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या इतर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ उपयोगाला येईल आणि अडचणीत सापडलेल्या किंवा इतर समस्येत सापडलेल्या शेतकऱ्याला त्यापासून दिलासा मिळेल. तर धन्यवाद मित्रांनो, मी तुमचा Mobilewala Electrical Teacher. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.